श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामींचा हा संदेश त्याच स्वामींच्या प्रिय भक्तापर्यंत पोहोचवल्या जाईल, जिथे स्वामींचे भक्त आतुरतेने स्वामींच्या संदेशांची वाट पाहतात आणि मन लावून एकाग्र चित्ताने स्वामींच्या दिलेल्या आशीर्वादांना प्राप्त करतात आणि स्वीकार करतात. प्रिय स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज स्वामींनी हा संदेश तुमच्यासाठी पाठवला आहे. या अठ्ठेचाळीस तासात तुमच्यासोबत काही नवनवीन घटना घडणार आहेत, ज्या तुमच्या जीवनाच्या दिशा प्रेरित करणाऱ्या ठरणार आहेत. तुमच्यासाठी काहीतरी नवीन घडणार आहे, जे तुमच्यासाठी अत्यंत शुभ परिवर्तन करणारे ठरणार आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही देवाची प्रार्थना करता आणि अनुभवांसाठी तयार होता तेव्हा ते स्वीकार करा आणि देव तुम्हाला चमत्काराने भरतील, कारण देव तुमच्यासाठी आशीर्वाद घेऊन आले आहेत. हा आशीर्वाद प्रत्येकालाच मिळेल असे नाही, तर त्यालाच मिळेल जो स्वामींची भक्ती नामस्मरण मनापासून करतो, त्यांच्यावर संपूर्ण श्रद्धा आणि विश्वास दाखवतो. ज्याप्रमाणे तुम्ही स्वामींवर विश्वास ठेवता त्याचप्रमाणे या संदेशावर विश्वास ठेवा. हे संदेश जेव्हा तुमच्यापर्यंत येतात तेव्हा तुमचीच निवड का केली जाते असे अनेक प्रश्न तुमच्या मनात असताना तुमच्यासाठी अद्भुत चमत्कारिक आशीर्वाद आला आहे हे मानून जो कोणी भक्त याचा स्वीकार करतो त्याच्यासाठी पुढील काही तासात, अगदी पुढील क्षणात देखील काही चमत्कार घडू शकतात. होय, तुम्ही सत्य ऐकत आहात, कारण या संपूर्ण ब्रह्मांडातली दिव्य शक्ती तुम्हाला तेच देते जे तुम्ही मनोमन इच्छा व्यक्त करत असतात. म्हणून चांगल्या इच्छा व्यक्त करा, स्वतःसाठी चांगले विचार करा, शुभ विचारांनी मन भरून घ्या आणि वाईट विचार, नकारात्मकता त्यापासून दूर जाण्यासाठी देवाला प्रार्थना करा की माझ्या मनातून नको असलेले विचार काढून टाका. ज्या काही लोक, त्रासदायक लोक किंवा अशा काही गोष्टी ज्या मला नको आहेत त्या माझ्यापासून निरंतर दूर ठेवा. मग ते काही तुमच्या विरोधात कट कारस्थान रचणारे लोक असोत किंवा काही अशा गोष्टी असोत जे तुमच्यापासून दूर जावे असे तुम्हाला वाटत असताना तेव्हा देवाचे स्मरण करा, कारण देव तुमची प्रत्येक प्रार्थना ऐकतात. स्वामीवर तुमचा किती विश्वास आहे, स्वामी शक्तीवर तुमचा किती विश्वास आहे, यावर येणारे तुमचे आशीर्वाद चमत्कार ठरलेले आहेत. तेव्हा हे सर्व काही स्वीकार करत असताना पुढे चालत राहा. तुमच्या मार्गात देव तो आनंद विखुरणार आहे, पण तो तुम्हाला स्वीकार करायचा आहे, ते वेचायचे आहे. ज्याप्रमाणे तुम्ही जे काही मागत असता ते या संपूर्ण ब्रह्मांडात विखुरलेले आहे, पण ते तुमच्याजवळ असावे यासाठी तुम्हाला ते वेचून घ्यावे लागणार आहे. त्यासाठी असलेले प्रयत्न करावे लागणार आहेत. देव तुम्हाला साथ देतील, देव तुम्हाला उंचावतील आणि देव तुम्हाला पूर्णपणे आशीर्वादाने भरतील. जर तुम्ही देवावर विश्वास ठेवून पावले पुढे टाकली तर तुम्ही कधीही हार मानणार नाहीत आणि तुम्हाला हवे असलेले ते सर्व काही मिळेल. जे कोणी आरोग्यासाठी प्रार्थना करतात त्यांच्या आरोग्यात ती सुखाची, आनंदाची आणि विपुलतेची एक लहर त्यांना मिळणार आहे. त्यांच्या मनातील प्रश्न सोडवल्या जाणार आहेत. तुम्ही जर देवावर विश्वास ठेवता तर मग चमत्कारांवर विश्वास ठेवावा लागेल, करावा लागेल, कारण हे सर्व कार्य देवच करू शकतात. देवावर, कुलदेवावर, कुलमातावर विश्वास ठेवा. आज स्वामी तुमच्या कुलदेवीच्या रूपात तुमच्यापुढे आले आहेत. आज जे कोणी ज्या परिस्थितीत आहेत आणि आपल्या परिस्थितीला, आर्थिक संपन्नतेला काही प्रश्नचिन्हात पाहत आहेत, तर त्यांनी आज मनोभावे प्रार्थना करा की मला या संकटातून, त्रासातून मार्ग काढून द्या. होय, नक्कीच तुमची प्रार्थना देवापर्यंत पोहोचेल. जर तुम्ही श्रद्धायुक्त अंतःकरणाने परमेश्वराचा धावा नामस्मरण करत असाल तर नक्कीच असे अद्भुत दैवी चमत्कार घडतील जे तुम्ही याआधी कधीही अनुभवले नसतील. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे जिथे पोहोचत आहे तिथे तिथे ती जागा पवित्र होईल. ऐकणारे मन हृदय पवित्र होईल. तुम्ही सत्य ऐकत आहात, कारण देव सत्य आहेत. देवाचे संदेश सत्य आहेत, म्हणूनच तुमच्यासाठी चमत्कार घडणार आहेत. विश्वास ठेवा, तुम्ही जे मागाल ते नक्की मिळेल. प्रार्थना करत राहा, हार मानू नका, कर्मात चुकू नका, पुढे चालत राहा.
मागील काळात तुमच्यासोबत काय घडून गेले, कोणी तुमचा तिरस्कार केला, कोण तुमचा अपमान केला, कोणी तुम्हाला दुखावले, या विचारात वारंवार जाऊ नका, कारण ते सर्व काही नकारात्मकतेत मोडते. तर आज तुम्ही हा विचार करा की कोणी तुम्हाला सन्मानित केले, कोणी तुमचा मोठ्या मनाने आदर केलेला आहे, त्या क्षणांना आठवा, आनंदी व्हा, कारण ते लोक तुमच्यासोबत जरी नसतील तरी ते सन्मानाचे चिन्ह तुमच्या मनात प्रेरणा उत्पन्न करणारे आहे. जेव्हा जेव्हा कुणी तुमचा सन्मान केला आहे त्या क्षणांना आठवा, कारण ते तुमच्यासाठी जे क्षण होते ते पवित्र आणि परमेश्वराने पाठवलेले तुमच्यासाठी एक बक्षीसरूपी आनंद होता. जर तुम्ही त्यांना आठवाल तर तुम्ही अधिक आनंदी राहाल. पुढील काही क्षणात तुम्ही आनंदी असाल तेव्हा इच्छा व्यक्त करा. मनापासून देवाचे त्या क्षणांसाठी आभार माना आणि पुन्हा माझ्या आयुष्यात असे असे क्षण पाठवा ज्यामुळे मी आनंदी असेल, अशी प्रार्थना परमेश्वराला करा. कारण जर तुम्ही आनंदी वृत्तीने जे काही मागत असाल ते आनंदानेच तुम्हाला परत मिळल्या जाईल. या संपूर्ण ब्रह्मांडात दिव्य शक्ती सतत वावरत आहेत. जर तुम्ही पवित्र आणि शुद्ध अंतःकरणाने कुणासाठी प्रार्थना जरी कराल तरीही ती देव स्वीकार करतील. देवावर विश्वास असल्यास होय माझा देवावर विश्वास आहे, स्वामी शक्तीवर विश्वास आहे असे टाईप करा. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश तुम्ही ऐकत आहात. जर तुम्ही या संदेशाला आपल्या प्रियजनांना पाठवू शकाल तर ते तुमच्यासाठी अधिक सकारात्मक ठरेल. जेव्हा जेव्हा तुम्ही तुमच्या प्रियजनांना हे पाठवाल किंवा तुमच्या अशा व्यक्तींना पाठवाल जिथे त्यांना काही त्रास आहे, त्यांना मनातील वेदना आहेत, त्यांच्या वेदना दुःख कमी करणारा हा पवित्र संदेश जिथे ऐकल्या जाईल तिथली जागा पवित्र होईल, ऐकणारे मन हृदय पवित्र होईल, स्वामींच्या शक्तीने परिपूर्ण होईल, स्वामींची ऊर्जा त्यांनाही प्राप्त होईल. म्हणून हे शुभ कार्य करण्यापासून वंचित राहू नका. जेव्हा जेव्हा तुम्ही मनात काही संकल्प कराल तेव्हा देवासमोर बसा, देवाला प्रार्थना करा की मी जे काही संकल्प करत आहे त्यात मला यशस्वी होऊ द्या, मला त्यात यशासाठी आशीर्वादाने भरा आणि तुम्ही काही दिवसातच काही अद्भुत चमत्कार स्वतः अनुभव कराल. स्वामींच्या दिव्य शक्तीचे खूप जणांना अनुभव येत असतात. तुम्हीही त्यापासून वंचित राहणार नाही. देवाचे नामस्मरण श्री स्वामी समर्थ करत राहा. स्वामींच्या या मंत्रात दिव्य पवित्र तेजस्वी शक्ती आहे. स्वामी माऊली त्यांच्याच पाठीशी उभे राहतात जे सत्याच्या मार्गावर चालतात. अनेक अडचणींचा सामना करूनही हार मानत नाही आणि आपल्या प्रयत्नांना पुढे नेण्यासाठी देवाला आशीर्वादासह चमत्कार मागतात. कारण देव ते चमत्कार करतात हा ज्यांचा विश्वास आहे त्यांच्यासाठी चमत्कार घडतात. मग तुम्ही ते मागा जे तुम्हाला हवे आहे. जर तुम्ही एखाद्यासाठी प्रार्थना करत असाल तर देव अधिक वेगवान गतीने तुमच्या दिशेने चमत्कार पाठवतील. कारण देवाला स्वतःपेक्षाही दुसऱ्यांचा आनंद मागणाऱ्यांसाठी काही देणे अगदी सहज आणि सोपे होते. त्यात देवाला अधिक जाणण्यासाठी तुम्ही पुढे जाऊ लागता, तुम्ही अध्यात्माकडे वळू लागता आणि तीच प्रार्थना देव स्वीकार करतात. कारण जो परमपवित्र आत्मा आहे त्याची विनंती परमेश्वर भगवंत स्वीकार करतात. याचा अनुभव तुम्ही लवकरच करणार आहात. तुम्ही मनोमन जे काही संकल्प कराल ते देवापुढे करा, कारण ते संकल्प पूर्ण करण्याची जबाबदारीही परमेश्वरावर आहे. कारण तुम्ही परमेश्वराचे प्रिय बाळ आहात म्हणून हा दिव्य संदेश तुमच्यापर्यंत आला आहे. स्वामी माऊलींचा आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या सहकुटुंबावर राहो. तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा स्वामी माऊली पूर्ण करोत. तुमच्या आरोग्यात ते परिवर्तन घडो जे तुम्हाला हवे आहे. तुमच्या सुख समृद्धीत ते आनंद प्राप्त हो जे तुम्हाला हवे आहे. तुमच्या प्रगतीत अडथळे आणणारे तुमच्यापासून दूर जावोत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ.